कोल्हापुरात अग्निशमनच्या नूतन इमारतीचा स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना, एक कामगार ठार, पाच जण जखमी. कोल्हापूर महापालिकेच्या फायर स्टेशन क्रमांक पाचच्या इमारतीच्या पहिल्या मजल्याचा स्लॅब टाकतानाच कोसळून झालेल्या भीषण दुर्घटनेत एकाचा जागीच मृत्यू झाला होता. काल दिनांक तीस सप्टेंबर संध्याकाळी साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. कामाचा ठेकेदार शशिकांत पवारवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. मनपाचे कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. काल रात्री साडेनऊच्या सुमारास फायर स्टेशन क्रमांक पाचच्या नव्या इमारतीचा स्लॅब टाकण्यात येत होता. मात्र अवघ्या एका पोत्याचा स्लॅब शिल्लक असताना खाली लिफ्टच्या धक्क्यानं खाली कोसळला आणि या घटनेत नवनाथ अण्णाप्पा कागलकर वय वर्ष पस्तीस, राहणार नवशा मारुतीजवळ राजारामपुरी कोल्हापूर हे जाग्यावरच मृत झाले. अक्षय पिराजी लाट, दत्तात्रय सुभाष शेंबाडे, वैभव राजू चौगुले हे गंभीर जखमी झाले, तर जया शेंबडे, पूनम वाघमारे या किरकोळ जखमी झाल्या आहेत. त्यांना उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. फुलेवाडीमध्ये फायर स्टेशन क्रमांक पाच यांच्या नव्या इमारतीच्या पहिल्या मजल्याचा स्लॅब टाकण्यात येत होता. या कामाला सोमवारी सुरुवात झाली होती. मंगळवारी प्रत्यक्ष स्लॅब टाकण्यास सुरुवात झाली. मात्र रात्री साडेनऊच्या सुमारास शेवटच्या पोत्याचा स्लॅब टाकला जात असताना लिफ्टचा धक्का लागल्याने अवघा टाकलेला स्लॅब खाली कोसळला. यावेळी स्लॅबवर चार जण काम करत होते, तर स्लॅबखाली दोन कामगार होते. स्लॅब कोसळताच चौघे जण दबले गेले. नवनाथ कागलकर यांचा जागेवर मृत्यू झाला.
साधारणतः सायंकाळी साडेनऊच्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचे जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, एस पी साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, सी एफ ओ आहेत, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, सर्वजण या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही सात लोक या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली ते सात लोक सर्वांना त्या सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. एक अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या एक तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कुणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे सात लोक जे होते त्यामधील तीन लोक बाहेरच होते, चार लोक जे आपण सीपीआर मध्ये जे पाठवलेले होते त्यामधील तीन लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि एक जण आहे ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल. अशी आताची वस्तुस्थिती आहे आणि बाकी जे अपडेट आहे या घटनेबाबतची सर्व माहिती हे सर्व डिटेलमध्ये उद्या घेऊन उद्या सर्व कळवलं जाईल. Thank you.
सव्वा नऊच्या दरम्यान काम आम्ही करत होतो. ते अचानक दोन पोते कॉन्क्रीट राहिलेलं काम सपायला, दोन पोते कॉन्क्रीट राहताच अचानक मागणं आवाज आला.
आवाज आल्यावर ते सगळेच पडलं. माणसं आमची थोडी उड्या मारली, तिघजण आत अडकली, त्यांना बाहेर काढलं. ह्याच्या पलीकडे आता काय?
टोटल किती जण होते?
सहा जण अडकलेली.
आणि अ, आता किती जणांना वाचवले?
सहाच्या सहा सगळी बाहेर काढली.
आता कोण राहिलेलं नाही आतमध्ये?
अजून कोण नाही राहायला.
कशामुळे कशामुळे ही घटना घडली असेल काय वाटतंय?
काही कल्पना नाही.
जे अडकली होती त्यांची काय प्रकृती कशी आहे, काय सांगा?
दवाखान्यात जाऊन बघायला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.